पाठवून सांग सांग जरा चॅनलवाले आले तिथे. पाठव नंबर, मी पाठवतो त्यांना.
नमस्कार.
आणि नेली होती सगळे पहिलं.
बरं, आता एवढं चार पाच वळू एकदम सांभाळायचं कारण काय?
शिव आपल्या आजोबा पंजोबांच्या पूर्वी आमच्या घराला जो परंपरेचा नाद आहे बैलांचा, हा वारसा आपण आजोबांनंतर वडिलांच्या बरोबर आपण हे भाऊभावांना आम्ही चालवलेला आहे. आता एका पाठोपाठ आपण एकदम चार वळू घेतलेले आहेत. आत्ता सातारा जिल्ह्यात चार वळू सांभाळणारे मोजकीच लोक इथं. वळू म्हणजे फक्त ती गायींसाठीच वापरले जातात. ह्या वळूंचा फायदा आपण म्हणू बाबा घरच्या शेतीत नेल्यात, ह्यांच्यापासून आपण घरची पेरणी केली किंवा गारा आम्हाला नुसतं सोयाबीन जरी मळलं आता तरी ह्या बैलांवर आपण आणू शकत नाही.
हा.
आपल्याला कुठं ट्रॅक्टरनं किंवा दुसऱ्या वाहनानं आणावं लागणार आहे. फक्त ह्यांना आपण नैसर्गिक रेतनासाठी वापरलेली बैल आहे ती चारीच्या चारी.
बर, नैसर्गिक रेतन का केलं पाहिजे, त्याचं कारण थोडं सांगा.
नैसर्गिक रेतन का केलं पाहिजे? तर नैसर्गिक रेतन म्हणजे आपल्याला जे जसं वस्तू पाहिजे अशी पाहिजेत अशी आपल्या डोळ्यासमोर जे आपण ही चार बैलं बघणार, त्यातल्या शेतकऱ्यानं गायवाल्यानं म्हणला की बाबा हा भरायचा आहे, हा भरायचा आहे किंवा त्या दोन्हीतला कुठला पण भरायचा आहे, तर त्या बैल माणसाच्या पुढं चित्र येणार की आपल्या गाईला अशी वस्तू होणारी, घडणारी.
हा. वस्तू होणारी.
आणि जे कृत्रिम रेतन केलं जातं डॉक्टरांमार्फत नाही का, सिमेंट्स भरलं जातं, त्यात आपल्याला माहिती नसतं की कोणत्या बैलाचं सिमेंट्स डॉक्टरांना ते खरेदी केलेलं आहे किंवा ते किती दिवसाचं आहे.
हा. हा.
ह्या शेतकऱ्यांना माहिती नसतं. दोन दोन तीन तीन वेळा जरी गायींना सिमेंट्स भरलं ते गाय लागवड होत नाहीत. आणि नैसर्गिक रेतनातनं एकदा बैल भरल्यानंतर गाय लगेच लागवड होती.
बरं, आता आपल्याकडं कुठल्या कुठल्या जातीची या खाणीची बैल आहेत आता प्रत्येक, आता हा कुठल्या?
आत्ता खिलार क्षेत्रात ज्या वंशावळी आत्ता टॉपला आहेत किंवा ज्या गरम रक्ताच्या आहेत, मजबूत बांध्यांच्या गरम रक्ताच्या, त्याच्या आपण बऱ्यापैकी एक तीन लाईन आहेत आत्ता आत्तापाशी.
हा.
हा मेथवडे सर्जाचा पोरगा आहे निवर्गी लाईनचा, हा सिद्धापूर लाईनचा आहे, मागं एक तिकोंडी लाईनचा खोंड आहे दोन दात, सिद्धापूर लाईनचा चनेगावच्या सोन्याचा एक सोन्या, सिद्धापूर लाईनचा सोन्या एक आहे, हा सर्जा आहे, हा हिरा आहे, हिरा नाव आहे ह्याचं.
बर. हा. हा. बर. ह्याचं हा कुठल्या बैलाची पैदास?
ही राजा आहे याचा, चनेगावच्या उमरणी सावकारचा राजा म्हणून बैल आहे, त्या बैलाचा हा बैल आहे.
बर. बर, आणि मागचा जो कोपऱ्यात आहे त्यो?
आता मागचा बैल तिकोंडी राज, तिकोंडी राजा आहे ना, तिकोंडी राजाचा नातू लागतो तो, नवीन धुमगुंड ज्या आड्रा बाबला लातनीत
हा. बर.
त्यांच्या बैलाचा आता मुलगा आहे.
म्हणजे आपल्याकडं चार टॉपच्या लाईनीतली खाणीतली चांगली बैल आहेत रक्ताची.
हा, एकदम गरम रक्ताची आणि मजबूत बांध्याची. कुणी म्हणायचं नाही बैलाला इथं म्हणजे काय गोष्टी असतात बाबा, माणूस म्हणतोय गालबोट लावायसारखी बैल आहेत किंवा गालबोट लावायसारखी वस्तू आहे.
हा हो
कुठल्या चार जाणकार लोकांना आणि चारही बैलांना कुणी पण म्हणायचं की ह्या बैलाला इथं कमी आहे आणि इथं जास्त आहे.
हा
अशी चारीच्या चारी एकदम बैल गरम रक्ताची, मजबूत बांध्याची. आम्ही आता खाली कॅप्शनमध्येच टाकतो, मजबूत बांधा आणि गरम रक्त फुल माप.
हा बर.
आमचे अभिजित नवले आणि जितू नवले हे दोघं सध्या या बैलांचं वळू क्षेत्रात पुढं लागून त्यांचा जरा खारीचा मोठा मोठा आहे त्यांचा. ते दोघं पण म्हणजे एक सेवाच म्हणायची की हे करतात. आता रोज काय याच्यासाठी गाया नसतात, खिशातलं पण पैसे घालून हे चालवावं लागतं या.
बर.
तर आपण म्हणलं रोज जरी दोन गाया आल्या तर एका एका गायचे जरी 2000 रुपये भेटले तर 2000त जरी रोज गाया आल्या तर ह्यांचं भागल.
हा हा हा
पण जर एखाद्या दिवशी दोन आल्या आणि 4 दिवस गाई चालली नाही तर ह्या बैलांचा सांभाळ होऊ शकत नाही. पण ह्या दोघांना त्यांच्या नादासाठी किंवा घराच्या गावाचं पण नाव होतंय त्यात, त्या नादासाठी ते पण काम करत करत हे त्यांना चालवलेलं आहे. तर हे जितेंद्र नवले त्यांचा मोबाईल नंबर आहे 8689859455. अभिजित नवले त्यांचा मोबाईल नंबर आहे 9594103136. तर त्यांना संपर्क करून गाय हिटवर आल्यानंतर कधी यायचं किंवा कितव्या दिवशी यायचं किंवा बाकीची काय माहिती असेल तर त्यांना फोन करून तुम्ही विचारू शकता.
चालतंय, आभारी.
धन्यवाद.
आणि बरोबर बाबा आहेत जे वय जास्त आहे आणि त्यांना बी त्यांच्या आयुष्यात बराच असा खिल्लारचा नाद जोपासलाय. तर आता पोरं जी नाद हा चालवत्यात, तुम्हाला बी त्या काळात वाटत असेल की बाबा नाद असतो असा बैल आपल्या दावणीला पाहिजे, तसा पाहिजे.
पाहिजे. हां,
तर प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव विलास बाळकृष्ण नवले, शेंदुरजणे.
बर. आता
नंबर 9324131745.
बरं, आता पोरांना हे नाद वारसा जपलाय तुमच्या बरोबर, तर कसं वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय?
हां, हे पोरांनी चांगला नाद जपलेला आहे आणि त्या बाबांनी एकजुटीने हा नाद जपलेला आहे की सर्व समाजात चांगला त्यांना मान आहे.
हा. हम्म
त्याच्यामुळं मला बी अभिमान वाटतो त्यांचं एकत्रितपणे राहणं, बैल सांभाळणं चांगली.
हम्म
आणि बैल आणतात ती कोणीही असं बोट लावत नाही की बाबा ह्या बैलाला इथे असा प्रॉब्लेम आहे असं नाही.
हम्म
आणि खाणीतली बैलं, आता शर्यत क्षेत्रात चालणारी बैलं जी लागतात ना त्या पद्धतीतली बैलं आहेत आणि मोठ्या मापाची वासरं आणलेत. हा बी खोंड आता दुसरा खोंड आहे, चांगला आहे, गटप्रभाला बी त्याचा नंबर आलेला आहे.
हम्म हम्म
त्यामुळं मलाही अभिमान वाटला बैल आणल्यामुळं. दुसरी तीन बैल आहेत, सर्जा म्हणून आहे, सोन्या म्हणून आहे, बाजी म्हणून आहे, असे.
हम्म हम्म
त्याच्या अगोदर एक राणा बैल गेला आपल्याकडं,
म्हणजे प्रत्येक जातीतला प्रत्येक खाणीतला एक बैल आहे आपल्याकडे आता.
प्रत्येक खाणीतला बैल आहे, त्याच्यामुळं अभिमान वाटतो, जरा बरं वाटतं. पोरं करतात आपल्या समोर, आपण आता आम्ही नुसतं बघत राहणार हे करणार, पण अभिमान वाटतो, आणि अभिमान वाटतो.
तर कासरा झाला तरी ऊर भरून येत असेल.
बाकी काय हा असं आहे.
हा. बरं, आता पहिल्या जातीतनं फरक होता की एवढं जात बघितली जात नव्हती तुमच्या काळात, पण आता खान बघितली जाते, खान बघितल्याशिवाय भरावलं जात नाही, रेतलं जात.
जात नव्हतं, नाही नाही नाही, ते बरं बैल विचार केला जातो. गाय आली तर ती विचारतात कुठल्या खालीतला बैल आहे, काय आहे. पहिलं असं चाल म्हणजे येईल ते चालायचं, पण शर्यती चालू झाल्यापासून सर्व गाईवाले हुशार झालेले आहेत मालक, वस्त्र पाहिजे पाळायला लागल्यात शर्यतीसाठी.
हा, चालायचं. आणि वासरं बी चांगल्या क्वालिटीची पडायला लागल्यात. बर, आता कसं वाटतंय तुम्हाला हा बैल?
असं
आता आपली 2-3 बैल झाली, काही कारणास्तव आपण बैल बदलली, तर आता ह्या वासरात आता इतकी वासरं होऊन गेली, ह्या वासरात काय असं वेगळं पण आहे किंवा त्याचा करारी बाणा किंवा देखून पण?
हो बदलून गेली, बदलली बदलली. हा ह्याच्यात देखूनपणा म्हणजे ह्याचं बाळचं रूप आहे, हे लहान आहे वयानं, पण ते त्याच्या ह्याच्यात आल्यावर चांगलंच नाव कमावणारा, रानासारखं नाव कमावणारा.
लहान आहे अजून. हो, जाती कुतीला शरीर दृष्ट्या चांगला आहे.
जाते कुठल्या कुशीला खसा शिरष्टी पायाची शिपट ठेवण सर्व गळवण सर्व कान बारीक, त्याच्या वयाप्रमाणे शिंग बी आहेत, त्याच्यामुळं बरं वाटतं.
ठेवण. हा हा, हम्म.
पुढं कदाचित तो रानासारखंच नाव करणार
आणि आता सातारा जिल्ह्यात महाराष्ट्रात प्रामुख्यानं तुमच्या दावणीचा बी उल्लेख चांगल्या पद्धतीने व्हायला लागलाय.
पद्धतीनं व्हायला लागलेलं आहे.
आणि जे आपल्या कराड, सांगली, कोल्हापूर इकडे गाया जी जायच्या नैसर्गिक ते आता इथं थांबायला लागले बऱ्यापैकी.
म्हणजे बरोबर जायचे ते इथं यायला लागले, आता यायला लागलं. पुण्यापासून गाया इथं येतात, महाडपासून.
तर आता बऱ्यापैकी गायांची जात बघितली जात नाही, पण बैलाची जात बघितली जाते. त्या संदर्भात थोडं माहिती आहे तुम्हाला, ते सांगा जरा. बैलाची जात कशासाठी बघितली जाते?
जात खिलार आपलं चांगलं ह्याच्यात यावं त्याच्यासाठी जातीचा बैल असावा,
म्हणजे जेणेकरून गाय कसली जरी असली तरी जातीवंत वासरू पडावं.
वासरू पडावा.
आता साधारण ह्याचं वासरू पडलंय का माहिती आहे तुम्हाला काय?
नाही आता आपण इथं आल्यापासून याचा 8 गायच भरल्यात,
आताशी आपण चालू केलाय. आता साधारण गाय आपण किती काढल्या?
8.
8 गाय काढल्या. चालते. आता हे कुठल्या गावात आणलाय काय?
आपण जातमधून आणलाय.
होय, म्हणजे या मालकांच्या कडून आणला, त्या बैलवाल्या मालकांच्याकडून आणला का ते घरी जाऊन आणला?
हो, बैलवाला घरी जाऊन आणलाय. हा आत्ता घटप्रभामध्ये 2 दात म्हणजे दुसऱ्या दातात 3 नंबरचा बैल
हम्म. हा
3 नंबरमध्ये उतरला आहे. 2018मध्ये घटप्रभा चॅम्पियन राजा म्हणून उमराणे मालकांचा बैल जुना राजा, हां त्या जुन्या राजाचा हा बच्चा आहे.
हा, जुना राजा म्हणजे त्याच्या पोराचा पोरगा का कसं काय?
नाही नाही त्याचाच म्हणून जुना राजाचा 2018चा घटप्रभा चॅम्पियन आहे त्याचा.
त्याचा पोरगा. आता ह्याच हा, पण आता ह्यात नैसर्गिक यत्नासाठी बघत असताना आपण कामाला बी चालला पाहिजे किंवा गरम रक्ताचा लागतो. त्याचं आता गुण किंवा ती जात कशा पद्धतीने ओळखली जाते त्याचे प्रमुख सांगावं. नाकाची नळी असणे, डोळं, कान, शेपूट गोंडा, त्या संदर्भात पहिलं काय बघितलं जातं आकर्षण म्हणून बैलाकडं?
पहिलं जात आणि माप, जात माप वय चेहरा, चेहऱ्याची ही नळी,
हा हा हा,
काय?
हे दळवण आपण म्हणतो ते.
हा, त्याला कमी लागते.
हा, पायाचं फाउंडेशन.
बर.
आता शर्यतीच्या वासरांसाठी मापाचे वासरं, पायाचं फाउंडेशन हा मजबूत बांधा असा बैल असावा.
बरं, आता त्याचबरोबर त्याचं माप ही बघत असताना आपण बट्टाही बघितला जातो. तर बट्टा आता बैलाला काय बट्टा आहे आपल्या किंवा नाही बट्टा, काय काय बट्टा नाही ती सांगा जरा.
आता ह्या बैलाला कोणताच बट्टा नाही.
बर, पण असते ती बाबा एखादा बैल.
आता ह्या बाजूला किंवा ह्या बाजूला बैलची असते.
बर.
इथं डबल भोवरा नाही, नसावा.
डबल नसावा.
ही वरचा पाटणीचा भोवरा वशेंडा बसण्यात 5 बोट ते फुटभर पाटी असावा.
हा. बर.
बेमटाच्या वर नसावा.
बर बर आता आता साधारण बैलाचं खोंडाचं आपल्या वय किती?
बैलाचं शेपूट लहान असावा. हा बैल आता 2 वर्षाचा आहे.
2 वर्षात. दाती कसा आहे?
आता दुसरा झाला आहे.
दुसऱ्यामध्ये बऱ्यापैकी सर्वात मोठं माप आहे आता.
हो, दुसऱ्यामध्ये आता आपल्या सातारा जिल्ह्यातलं मोठं माप.
आणि दिसाय बी ऍक्टिव्ह आहे, रुबाब बाण आहे त्याचा, करारी बाण आहे, गरम रक्ताचा आहे. तर बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद. बस. घ्या वळवून. हा.